चिकनगुनियाचा त्रास आता गेले महिनाभर तुम्हाला होऊन गेला, ताप येऊन गेला. आता ताप नाही आहे, पण सगळे सांधे सुजलेले आहेत आणि सकाळी उठल्यानंतर ते जखडतायत. याचा अर्थ काय, तर तुमचं रात्रीचं जेवण उशिरा होतंय आणि त्याच्यामुळे तुम्हाला ते न पचल्यामुळे सकाळी जो आम तयार होतोय तो सांधे जखडवून ठेवतोय. पचनशक्ती मंद झालेली आहे या तापामध्ये. तर आता काय करा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सकाळी उठल्या उठल्या छान आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाका आणि मीठ टाकून गरम गरम पाण्याने शेकत आंघोळ करा. शक्य असलं तर निगडीचा पालासुद्धा त्याच्यामध्ये घालून आंघोळ केली तरी चालेल, पण शेकत शेकत पहिल्यांदा उठल्या उठल्या ब्रश करून झाल्यानंतर आंघोळ झाली पाहिजे. संडासला समजा सकाळी झालेलं असेल नसेल काय हरकत नाही, जेव्हा होईल तेव्हा होऊ दे, पण आधी पहिले आंघोळ करा, म्हणजे त्या सांध्यांमध्ये गरमी येईल. अंथरुणातनं उठताना सुद्धा थोडं हालचाल करा सांध्यांची, जरी स्टीफ असले दुखत असले तरी. आणि गरम पाण्याची आंघोळ केल्यानंतर अंगात नवीन छान रक्त गरम जे खेळायला लागेल ते तुमच्या सांध्यांचा स्टिफनेस कमी करणार आहे. आणि मी काही तेलं देतो, ते गरम करून तेल लावत जा, काही लेप देईन ते लेप लावा, बरं वाटेल. अगदीच जर समजा दुखणं तीव्रता जर समजा कमी होत नसेल तर जळू लावून रक्त काढून टाकीन 2-3 दिवसांनी, पण अगोदर तेल लावून जरा शेकवून जरा लेप लावून तिथली सूज कमी करून घेऊ पहिल्यांदा, आणि मग आवश्यक पडल्यास जळू लावू. जळू लावल्यावर 2-3 दिवसात पेन गायब होईल, पण घाई करू नका. आधी पहिल्यांदा संध्याकाळचं जेवण एकदम हलकं ठेवा. एक 6-6:30 वाजताना लवकर मुगाचं वरण पिऊन घ्यायचं आणि नंतर काही जेवायचं नाही 8-9 वाजता. मुगाचं वरण प्यायला हरकत नाही, थोडी लसणीची वगैरे फोडणी करा त्याला आणि तेवढं वरण प्या, गरम गरम पाणी प्या बरोबर, आणि लंघन करा रात्रीचं, म्हणजे सकाळच्या वेळेत सांधे तुमचे जखडणार नाही. आणि पंख्याचा वारा कसला घेताय, सांधे जखडलेत ना, मग आता पंखा वापरू नका. गरमी राहिली पाहिजे अंगामध्ये, चांगलं छान उबदार राहिलं पाहिजे शरीर. असं करा की सांधे स्टीफ होण्याचं प्रमाण कमी होईल. त्यातनं गरज पडली तर जळू लावल्या लावल्या तुमचं पेन कमी होणार, काही घाबरायचं कारण नाही. पण 2-3 दिवस थांबा, पहिल्यांदा पोटावर काम करा, जरा अंगामध्ये उष्णता गरमी वाढू दे, मग आपण जळू लावूया. ठीक आहे.